मनमाड चांदवड नांदगाव आणि येवला परिसराला रात्रभर पावसानं चांगलंच सोडपलं नवीन लावलेला कांदा तसंच काढणीला आलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात गेल्या दोन दिवसांपासून मेघगर्जानेसह जोरदार पावसानं हजेरी लावली त्यामुळे कांदा कांदा बियाणे मका हरभरा तसंच द्राक्षबाग आणि डाळींबाग यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय मनमाड चांदवड नांदगाव आणि येवला परिसरात शनिवारी रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला या भागातील नवीन कांदा लागवडीची क्षेत्र पाण्याखाली गेली आहेत त्याचबरोबर काढणीस आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं बळीराजावर पुन्हा संकट ओढवलंय नुकसान झालं आता कांद्याची माग पंधरा तीन वारा झाला तेव्हा अतिवृष्टी झाली अतिवृष्टी म्हणजे व त्याचं नव्हतं झालं मका वाहून गेली मका काढताना आली त्याच्यानंतर आता त्याच्या वावर थोडस वाळ तयार करावं म्हणलं तयार केलं आता कांदे लागवड केली कांदे लागवडामध्ये आज दोन तीन दिवसापूर्वी एवढा पाऊस चालू आहे आम्हाला तर असं वाटतं सहा महिने झाले सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि तो पाऊस इतका आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेलं कांदा एक एकर त्याचं नुकसान झालंय म्हणजे एक एकर आता काय मुश्किल जग जगतो किती आहे प्रश्न खर्च खूप आहे सरकार देत आहे काय मदत दिली सरकारने तिथून पुंजे मदतीने काही होणार नाही तेवढा खर्च लागवडीचाच राहतो त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे नुसता पाऊस झाला असं काही नाही पावसामाग अनेक संकट त्याच्यावर त्या पिकावर आहे ना कांदा शक्य नाही आता तरी कांदा वाचणं शक्य नाही